श्रीराम. मित्रांनो, मेष राशीसाठी खूप बलवान ग्रहयोग तयार झालेला आहे. एकतर त्यांच्या राशीत गुरुग्रह आहेच, पण लाभस्थानामध्ये शनिमंगळ युती आलेली आहे आणि हा योग जो आहे हा प्रचंड एक मोठा लाभ देणारा आहे, कायदेशीर बाबींमध्ये यश मिळवून देणारा आहे. लाभस्थानामध्ये झालेली शनिमंगळ युती अचानक कोणते ना कोणते तरी आपणास भेटवस्तू मिळण्याचे योग तयार करतात. नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन मिळण्याचे योग तयार करतात. शिवाय लाभस्थानातली शनिमंगळ युती ही आपणास शत्रूंवर विजय मिळवून देण्याचेही योग तयार करतात. तर हा शनिमंगळ योग लाभस्थानात तर तयार झालाच होता, पण त्याचबरोबर आता काल एक एप्रिल रोजी शुक्राचा प्रवेश मीन राशीमध्ये झाला आणि तिथं तो उच्च झालेला आहे. मीन राशीचा शुक्र हा मेष राशीसाठी संसारामध्ये सुखदायक वातावरण तयार करणार आहे, चैतन्याचे वातावरण तयार करणार आहे. त्याचबरोबर अचानकपणे धनलाभ मिळवून देण्याचे सुद्धा योग मेष राशीसाठी तयार होतात. मेष रास अश्विनी नक्षत्रात जन्मलेल्या ज्या व्यक्ती असतील त्यांच्यासाठी हा योग अध्यात्माकडे वाटचाल करणारा असतो. थोडे पारमार्थिक विचार मनामध्ये तयार होतात आणि वेगवेगळ्या संतांची संगती मिळण्याचेही योग तयार होतात. संतांची संगती मिळली नाही तर शांत स्वभावांच्या व्यक्तींशी आपणासी संगत मिळते आणि त्यातून आपल्याला एक आत्मबल प्राप्त होते. अशा प्रकारचे योगसुद्धा मेष राशीसाठी तयार झालेले आहेत. मेष रास भरणी नक्षत्रासाठी सांसारिक प्रापंचिक सुखातल्या विविध वस्तूंचा लाभ होणे, त्यातून प्रापंचिक सुख मिळणे अशा प्रकारचे योग मेष रास भरणी नक्षत्रासाठी तयार झालेले आहेत.
धनुरास ही मेष राशीच्या भाग्यस्थानात येते, त्यामुळे धनुराशीसाठी सुद्धा अशाच प्रकारचे योग तयार झालेले आहेत. धनुराशीसाठी चतुर्थ स्थानामध्ये हा शुक्र उच्च झालेला आहे. इथं नवीन व्यवसाय, नवीन प्रॉपर्टी, नवीन वाहन घेण्याचे योग तयार होतात. पण मित्रांनो, इथे एक काळजी घेतली पाहिजे. चतुर्थ स्थानातला रवी शुक्र राहू जो योग आहे तो आपल्याला संगतीतून, मित्रसंगतीतून फसवणूक करण्याचे योग इथं तयार करत आहे. त्याचबरोबर जुने काही विक्रीस काढलेली प्रॉपर्टी असेल तर त्याचेसुद्धा प्रश्न मार्गी लागण्याचा योग इथं तयार झालेला आहे. Prasad Kulkarni, Pandharpur.